Jalgaon शहरातील गुजराल पेट्रोल पंपावर मुंबई नागपूर महामार्गावर एकशे आठ नंबर ॲम्ब्युलन्समध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजता घडली आहे. स्फोट इतका भयानक होता की ambulance वीस फूट दूर जाऊन पडली असून चालकाला माहिती मिळताच डॉक्टरसह पेशंट बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. ॲम्ब्युलन्सला अगोदर अचानक आग लागली आणि त्यानंतर मोठा स्फोट झाला. स्फोट इतका भयानक होता की आजूबाजूच्या वाहनां वाहनांना देखील यामध्ये एक मोठा फटका बसल्याची माहिती यावेळी प्राथमिक मिळाली आहे. आग लागल्यानंतर जळगाव महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाने तीन ते चार गाड्या घटनास्थळी दाखल केल्या असून ही आग आटोक्यात आणण्यात आली आहे. तब्बल अर्ध्या तासांनी ॲम्ब्युलन्सला लागलेली आग आटोक्यात आली आहे. जळगाव शहरातील गुजराल पेट्रोल पंप परिसरात ही घटना घडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.